shreeswamismarth. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून टाका ही १वस्तू. मुलांचे 100% प्रगती होईल, भरभराट होईल. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? येणारे नवीन वर्ष 2026 तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण परिवारासाठी सुख समृद्धीचे जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, 1 जानेवारी 2026 पासून नवीन वर्षाची पहाट होत आहे. आपण सर्वजण नवीन वर्षाचे संकल्प करतो, पण एका आईसाठी तिच्या मुलांच्या यशापेक्षा मोठे दुसरे कोणतेच सुख नसते. जर तुमची मुलं अभ्यासात मागे पडत असतील, त्यांना नोकरीत यश मिळत नसेल किंवा घरामध्ये मुलं खूप चिडचिड करत असतील, तर समजून जा की कुठेतरी नकारात्मक ऊर्जा किंवा नजरबाधा त्यांना अडवत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा महा उपाय सांगणार आहे जो नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करावा. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, इडापिडा आणि संकट दूर होऊन त्यांच्या आयुष्यात यशाचा सूर्य उगवतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर माता भगिनींसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने सकारात्मकता वाढते. उपाय कधी आणि कसा करावा आता मी तुम्हाला स्पष्ट माहिती सांगते. ऐका मैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही 1 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी तिन्ही सांजेला संध्याकाळी 6 ते रात्री 9:30च्या दरम्यान करायचा आहे. ही वेळ लक्ष्मी आगमनाची आहे, सकारात्मक लहरींची असते. जर घरामध्ये सुतक असेल किंवा तुम्हाला मासिक धर्म असतील तर या काळात हा उपाय करू नका. त्यानंतर येणाऱ्या कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. साहित्य काय लागेल तर 1 पिवळी मोहरी, नजरबाधा आणि वाईट शक्ती खेचून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी. 2 रस्त्यावरची माती, मुलांच्या प्रगतीला लागलेली बाहेरची नजर काढण्यासाठी चिमूटभर माती. 3 खडे मीठ, नकारात्मकता शोषून घेण्यासाठी. 4 2 लवंगा, फूल असलेल्या संकटांचा नाश करण्यासाठी.
5. तुरटीचा खडा. मुलांच्या भोवती असलेले अडथळे दूर करण्यासाठी विधी आणि तोडगा सविस्तर पद्धत सांगते, ऐका. आता हा उतारा कसा करायचा ते नीट समजून घ्या. एक छोट्या ताटात किंवा हातामध्ये वरील सर्व वस्तू घ्या. मुलाला तुमच्यासमोर एका पाटावर बसवा. लक्षात ठेवा, मुलाचे तोंड दक्षिण दिशेला नसावे, पूर्व किंवा उत्तर दिशेला उत्तम आहे. आता ती सामग्री हातामध्ये धरून मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे क्लॉकवाईज ओवाळा. ओवाळताना मनात प्रार्थना करा, माझ्या मुलाला लागलेली नजर, इडापिडा, अभ्यासातील अडथळे आणि नोकरीतील संकटे या वस्तूंसोबत निघून जावत. उतारा करून झाल्यावर एका मातीच्या पंटीत किंवा जुन्या वाटीत 5-6 भीमसेनी कापूर जाळा आणि त्यावर ही सर्व सामग्री टाकून द्या. या वस्तू जळताना जी धुरी निघेल ती नकारात्मकता नष्ट करेल. शिल्लक राहिलेली राख तुम्ही कचऱ्यात किंवा घराबाहेर टाकून द्या. केवळ उपाय करून थांबायचे नाही, तर मुलांच्या प्रगतीसाठी या नवीन वर्षात एक सवय लावा, ती म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. जर मुलं मोठी असतील तर त्यांना स्वतः पठण करायला सांगा. लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांच्या जवळ बसून मोठ्याने वाचा. जिथे मुलं अभ्यास करतात तिथे बुद्धीची देवता गणपती बाप्पांचा एक प्रसन्न फोटो लावा. विद्येची देवता गणपती बाप्पाची ही सेवा मुलांच्या बुद्धीला तल्लख करेल आणि 2026 हे वर्ष त्यांच्या करिअरसाठी सुवर्णकाळ ठरेल, याची मात्र मला खात्री आहे. मैत्रिणींनो, आईच्या प्रार्थनेत खूप शक्ती असते. श्रद्धेने केलेला हा एक छोटासा उपाय तुमच्या मुलांच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.